हे बघ, तुला हाय ते खरं सांगतो. जेव्हा माझ्या मुलीला असे नखं मारली होती, त्यावेळेस आम्ही त्या जी आकृती होती तिला पाहिलं, जो शॅडो होता तो शॅडो आमच्या डोळ्यासमोर माझ्या मुलीच्या अंगात गेला आणि माझ्या मुलीचा आवाज पूर्ण माणसाचा झाला होता, पुरुषाचा झाला. आणि त्या आवाजामध्ये ती आम्हाला बोलली की मी हिला आणि तुमच्या दोघांना इथून जाऊन देणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा पण मी ह्या मुलीला सोडणार नाही ना तुम्हाला पण इथनं जाऊन देणार. हे ऐकून त्याचा मित्र पूर्णपणे शॉकच झाला. आता तो अशोकला म्हणाला, एक माणूस आहे, त्याला ह्या गोष्टी भरपूर कळतात आणि तो भरपूर जणांना त्यांनी मदतही केलेली, त्यांना आपण भेटू. आता अशोक आणि त्याचा मित्र दुसऱ्या दिवशी त्या माणसाकडे गेले, त्याला भेटले. आता तो माणूस आला, त्यांनी घर चेक केलं. तो माणूस